नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची मोठी कारवाई. दोन चोरटे गजाआड, एक लाख सव्वीस हजार मुद- रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने मोबाईल चोरी व मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करताना दोन चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून एक लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेतीन वाजता गणेशनगर गल्ली नंबर नऊ येथील शुभम पाटील याच्या यंत्रमाग कारखान्यात काम करणाऱ्या मजुराच्या खोलीतून मोबाईल चोरीचा गुन्हा घडला होता. चोरट्यांनी खिडकीतून हात घालून दरवाजाची कडी काढत आत प्रवेश केला आणि फिर्यादीचा मोबाईल चोरून नेला. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शोध पथकाने अंमलदार त्यांनी बातमीमार्फत माहिती मिळाली की संशयित आरोपी हर्षवर्धन शिवकांत काटे, वय वर्ष एकोणीस, राहणार गणेशनगर गल्ली नंबर चार, शहापूर आणि दोन बबलू उमाजी जुवे, वयवर्ष बावीस, राहणार गोलघुमट, लोका लोकमान्य नगर, कोरोची यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पाच अँड्रॉइड मोबाईल हँडसेट किंमत एक्केचाळीस हजार रुपये आणि तीन मोटरसायकली, दोन हिरो होंडा, एक टी व्ही एस ज्युपिटर किंमत पंच्याऐंशी हजार असा एकूण एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समरसिंह सावळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, रोहित डावळे, अर अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, येवाजी चळकू यांनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.